गंगापूर खुलताबाद मतदारसंघातील रांजणगाव शेणपुंजी येथे अपक्ष उमेदवार सुरेश सोनवणे यांच्या प्रचारार्थ सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर सुरेश सोनवणे यांच्या मागे मी खंबीरपणे उभा आहे, त्यांना तुम्ही विजयी करा असं आवाहन माजी सरपंच भास्करराव पेरे पाटील यांनी केलं आहे. यावेळी अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेश सोनवणे यांनी सभेला संबोधित करताना सांगितले की रांजणगाव शेणपुंजी ही सर्वात मोठी ग्रामपंचायत असून देखील या ग्रामपंचायतीची दुर्दशा का झाली आहे, याला जबाबदार कोण? 15 वर्षे प्रशांत बंब आमदार राहून ग्रामपंचायत ताब्यात असून देखील ही ग्रामपंचायत सुधारू शकत नाही तर तालुक्याचा काय विकास करणार? आता यांना घरी बसवण्याची वेळ आली आहे. तुम्ही सुज्ञ आहात. माझ्यासोबत आदर्श गाव माजी सरपंच भास्करराव पेरेंसारखे मार्गदर्शक आहेत आणि माझ्याकडे विकासाचे व्हिजन तयार आहे. या प्रस्थापितांनी फक्त आणि फक्त पैशाच्या बळावर ही निवडणूक जिंकायचं ठरवलं आहे, परंतु मी असं होऊ देणार नाही. प्रत्येक गावात वाडी वस्त्यात मी फिरलो, प्रचंड प्रतिसाद मला जनसमुदायाने दिलेला आहे आणि आज आपल्या माध्यमातून तो दिसून आलाय. त्यामुळे परिवर्तन अटळ आहे. आमदार झाल्यानंतर विधानसभेत सर्वसामान्यांचे प्रश्न मांडण्याऐवजी एकमेकांचे उणेधुणे आणि जातीय राजकारण करण्यात वेळ घालवतात. त्यावेळी सतीश चव्हाण यांच्यावर खोचक टीका करत मी कोणत्या राजकीय पक्षाची तुतारी वाजवली नाही, परंतु डॉक्टर सुरेश सोनवणे यांच्या मागे मी खंबीरपणे उभा आहे. याचे फक्त कारण त्यांच्याकडे एक विकासाचे व्हिजन आहे. उच्च शिक्षित तरुणांचे प्रश्न जनता आणि सामान्य माणूस आहे. आपण देखील डॉक्टर सोनवणे यांच्या पाठीमागे उभे राहून त्यांना विजयी करू असं आवाहन यावेळी माजी सरपंच भास्करराव पेरे यांनी केलं आहे.